kantrati shikshak bhartiचे आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि बघा, आणि अखेर kantrati shikshak bharti suru या दिवशी याद्या लागतील. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया मित्रांनो. रत्नागिरी विधानसभा निवडणुकींचा निकालही लागला आहे. यानंतर आता आचारसंहिता संपुष्टात येणार असून रखडलेल्या kantrati shikshak bharti प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सोमवार याबाबत स्थानिक डी एड बी एड बेरोजगारांनी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली. आठवडाभरात ही प्रक्रिया होईल असे सांगण्यात आले. जिल्ह्यात पाचशे जागा रिक्त आहेत. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड झालेल्या बेरोजगारांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक देण्याचा निर्णय पाच सप्टेंबर रोजी घेतला. त्यानुसार आदेश काढला गेला. कंत्राटी तत्वावर नेमणूक मिळाल्यानंतर संबंधित शिक्षकाला शासनाकडून महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. वर्षाला बारा हजार असणार आहेत. जिल्हास्तरीय समितीकडून याची पडताळणी करून उमेदवारांना त्वरित नियुक्ती देण्यात यावी असे आदेशात म्हटले होते. या आदेशाला शिक्षक संघटनांनी आक्षेप घेत पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यभर हा शासन निर्णय रद्द व्हावा म्हणून शाळा बंद ठेवून आंदोलन केले होते. जे शिक्षक या निर्णयाला विरोध करत होते त्याच अनेक शिक्षकांनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज या भरती प्रक्रियेत दिला आहे. त्यामुळे वातावरण आणखी चिघळलं होतं. जिल्ह्यात साधारणतः सहाशेच्या आसपास रिक्त जागा आहेत. या जागांसाठी अर्ज मागवण्यात आले होते, परंतु आलेल्या अर्जांमध्ये परजिल्ह्यातील शिक्षकांच्या पत्नी तसेच परजिल्ह्यातील बेरोजगारांचे हजारोंच्या संख्येने अर्ज दाखल झाले होते. ही प्रक्रिया कशी राबवावी यासाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन मागवले होते. या मार्गदर्शन पत्रात उमेदवार हा स्थानिक असावा असे स्पष्ट म्हटले आहे. ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास डी एड तसेच बी एड अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तर तालुक्यात देखील उमेदवार मिळाला नाही तर जिल्ह्यातील अन्य उमेदवारांचा विचार व्हावा असे पत्रात म्हटले आहे. मात्र काही ठिकाणी पोलीस पाटील सरपंचांनी परजिल्ह्यातील उमेदवारांना रहिवासी असल्याचा दाखला दिल्याने वादाचा प्रसंग निर्माण झाला होता. ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना विधानसभेची आचारसंहिता सुरू झाली. यामुळे ही भरती प्रक्रिया रखडली. आता आचारसंहिता संपुष्टात आली आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी सोमवार स्थानिक डी एड बी एड बेरोजगार संघटनेने जिल्हा प्रशासनाची भेट घेतली. यावेळी या बेरोजगार धारकांना आठवडाभरात ही प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे मित्रांनो पुढच्या आठवड्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे असे सांगण्यात आले.
जिल्ह्यात सहाशे रिक्त जागा होत्या, त्यापैकी पहिल्या टप्प्यात शंभर जणांना नियुक्तीपत्र देण्यात आले होते. आता उर्वरित पाचशे जणांना नियुक्तीपत्र आठवडाभरात मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो, ही फक्त रत्नागिरी नाही तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही कंत्राटी भरती प्रक्रिया पुढच्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. सर्वांना हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.